श्री नवनाथ भक्ती कथासार अध्याय नववा, गोरक्षनाथांचा जन्म. या अध्यायाचे नित्यपठण केल्यास चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जन्म मिळणार नाही. अध्याय सुरुवात होत आहे. मच्छिंद्रनाथ अयोध्येहून निघाल्यानंतर मथुरा, काशी, अवंती, प्रयाग, गया, काश्मीर आदी तीर्थे करीत करीत तो बंगाल प्रांतात गेला. तेथे एका चंद्रगिरी गावात उतरल्यावर तो भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घरी दिसले. ते पाहताच त्यास भस्माची आठवण आली आणि तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंत्रून दिले होते, ते हेच घर आहे. तेव्हा तिचे नाव सरस्वती होते. मी तिला बारा वर्षांनी परत येईन असे वचन दिले होते. असा विचार करून तो त्या घराजवळ गेला आणि अलक निरंजन म्हणताच ती भिक्षा घेऊन आली. तेव्हा त्याने खून पटण्यासाठी तिला विचारले की बाई, तुझे नाव काय आहे आणि तुझ्या पतीचे नाव काय आहे? तेव्हा तिने तिचे नाव सरस्वती असे सांगितले आणि तिच्या पतीचे नाव गौड ब्राह्मण असे सांगितले. तेव्हा त्यास खून पटले असता मग मुलगा कोठे आहे असे म्हणून त्याने तिला विचारले असता तिने सांगितले की मला आजपर्यंत मुलगाच झाला नाही. असे तिचे हे उत्तर ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू खोटं बोलतेस बाई, मी तुला पुत्र होण्यासाठी बारा वर्षांनी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली? असे विचारताच ती घाबरली आणि तिच्या मनात भीती वाटू लागली आणि तिला वाटू लागले की मी ती विभूती उकिरड्यात टाकली, हे वाईट केले, म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला. आता हा कानफड्या माझी काय दशा करील कोण जाणे, मी करू तरी काय, ह्याने तर मला पक्के ओळखले आहे, असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली. नंतर त्याच्या पायावर डोके ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून मी ते भस्म उकिरड्यात टाकले, माझ्या अन्यायाची मला क्षमा असावी. त्यावेळी स्त्रियाचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनार्थास कारण होते अशा अर्थाने बहुत विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. पुत्रप्राप्तीसाठी सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रित करून दिलेल्या भस्माची धूळदाणी करून टाकल्याने मच्छिंद्रनाथास वाईट वाटू लागले. ते भस्म फुकट न जाता त्याला देहच प्राप्त झाला पाहिजे असा विचार करून मच्छिंद्रनाथ म्हणाला, माते, जसे व्हावयाचे तसे घडून आले. तुझवर जरी मी आता रागावलो तरी माझ्या पदरात काय पडावयाचे आहे?
होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतके कर की जेथे ते भस्म टाकले होते ती जागा मला दाखव. असे म्हटल्यावर तिची भीती उडाली. मग जेथे भस्म टाकले होते तो मोठा उंच गौऱ्याचा ढीग होता. ती जागा त्याने पाहिल्यास मुलास उद्देशून हाक मारली की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर या ठिकाणी असलास तर बाहेर ये. तुझा जन्म येथे झाला आणि आज बारा वर्षे ह्यात राहिलास, म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेवले आहे. यास्तव हे गोरक्षनाथा, तू आता उशीर न लावता बाहेर ये. इतके शब्द ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की गुरुराया, मी गोरक्षनाथ आत आहे, पण गौऱ्याची रास मोठी असल्यामुळे मला बाहेर निघता येत नाही. यास्तव गौऱ्या बाजूला सारून मला बाहेर काढावे. नंतर गोरक्षनाथास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ वाटू लागली आणि ती रडू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले की आता रडतेस कशाला, तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता, मग तो तुला कुठून प्राप्त होणार? आता तू येथून जा, कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे, तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण आहे. असं नाही तर शाप घेशील. ते भाषण ऐकून ती घाबरली आणि मुकाट्याने परत घरी गेली. पुढे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला. त्यास मच्छिंद्रनाथाने प्रत्यक्ष त्यास मच्छिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि त्यास नाथ दीक्षा दिली. नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला आणि तीर्थयात्रा करीत करीत तो जगन्नाथास गेला. वाटेत एक कनकगिरी गाव लागले. तेथे येताच तो क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथास भिक्षेस पाठवले. तो घरोघरी भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला आणि त्या दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी पितृतीथ होती, म्हणून चांगली चांगली पक्वान्ने केलेली होती. तेथे जाऊन गोरक्षनाथाने अलक निरंजन असा शब्द केला. तो ऐकून घरधनी बाहेर आली. तिने त्याच्या गंभीर भव्य व तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार त्याच्या मनात आला.
त्यावेळेस तिने त्या सर्व पदार्थ वाढले, घवघवीत पान दिले आणि पदार्थ पाहून गोरक्षनाथास समाधान वाटले आणि आशीर्वाद देऊन तो निघून गेला. पोटापुरती बेगमी झाली असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला आणि ती भिक्षा गुरु पुढे ठेवली. मग षडस व पक्वान्नांनी भरलेले पात्र पाहून गुरुस आनंद झाला. मग तो जेवावयास बसला आणि अन्न स्वादिष्ट झाल्यामुळे मच्छिंद्रनाथाने आवडीने जेवण केले. त्याचा त्या पात्रातील वड्यावर हेतू राहून गेला. तेव्हा गोरक्षनाथाने पाहिले. तेव्हा त्यांनी तुमची इच्छा काय आहे मला कळवावी असे गोरक्षनाथाने विनंती केली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले, माझे वड्यावर मन गेले आहे, तो जर आणखी एक जर असता तर चांगले झाले असते. तेव्हा गोरक्षनाथांना वाटू लागले, गुरुनी आपल्याला आज्ञा द्यावी आणि आपण मानू नये असे नाही. मी गुरुसाठी आता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ त्याच घरी गेला आणि गुरुकरिता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागला. तेव्हा ती म्हणाली, नाव कशाला घेतोस गुरुजी, तुला पाहिजे असे सांग ना. हे ऐकून त्याने तिला सांगितले की खरोखर मला नकोस, मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी वडे मागून घेत आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे तुला मी वैरागी समजून भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून पात्र वाढून दिले होते, तेव्हा तू फिरून आलास. अरे अरे असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते काय? हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, मी तुला जे मागशील ते देतो, पण गुरूंची इच्छा पूर्ण करण्याकरिता मला वडे दे. हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरिता तिने त्याचा एक डोळा मागितला. तेव्हा गोरक्षनाथाने लागलीच डोळ्यात बोट घालून बुबळ काढले, ते तिच्या हवाले करू लागला. तेव्हा ती घाबरली आणि डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. ते सहज कृत्य पाहून आणि तिला त्याचा फार कळवळा आला. ती पाच सात वडे घेऊन बाहेर आली आणि हात जोडून म्हणाली, महाराज, मी सहज बोलले, माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. दुसऱ्याकरिता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश करून घेता.
त्यास म्हटल्यावर गोरक्ष म्हणाला, तू का खंती होतीस? वड्याच्या मोबदला मी तुला डोळा दिला. तेव्हा ती म्हणाली, मजवर कृपा करून बुबुळासह अन्न घेऊन जा आणि माझे अन्य पोटात घाला. मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबळ व वडे घेऊन निघाला. परत गुरुकडे आला. त्याने डोळ्याचे व्यंग त्याने डोळ्याचे व्यंग दिसू नये म्हणून एक पट्टा बांधला होता आणि पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारले, परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही असे म्हणू लागला आणि डोळा दाखवण्यासाठी हट्ट धरला. तेव्हा गोरक्षनाथाने झालेला सर्व प्रकार सांगितला. अन्यायाची क्षमा करण्याची विनंती केली. मच्छिंद्रनाथाने बुबळ मागून घेतल्यावर मंत्र म्हटला व नाथांच्या डोळ्यात ते बुबळ बसवले आणि पहिलं होता तसा केला आणि मांडीवर बसून त्याच्या तोंडावरून हात फिरविला. नंतर उभयतांनी भोजन केले. तेथे महिनाभर राहून त्याला सर्व शाबरी विद्या शिकविली आणि अस्त्रविद्येत ही निपुण केली. याचबरोबर अध्याय नववा समाप्त होत आहे.